नमस्कार. आज दिनांक 12, उपोषणकर्ते जे आहेत त्यांचं नाव 12 बाळा राणे, त्यांचे प्रश्न 12. वास्तविक हा सगळा चिंतेचा विषय आहे. बाळा राणे जे उपोषण आज करतायत ते व्यवस्था परिवर्तनासाठी, सिंधुदुर्गवासियांना योग्य आरोग्याच्या सुविधा मिळणे हा त्यांचा हक्क आहे आणि हा हक्क कोणीतरी मांडला पाहिजे. आणि त्यांच्या यातना त्यांनी स्पष्टपणे पत्रव्यवहाराद्वारे व्यक्त केलेल्या आहेत, व्हिडिओमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. ॲडव्होकेट राजू बिलेंनीही त्याबद्दल आपलं मत मांडलेलं आहे. मला एकच वाटतंय, बाळा राणे माझे मित्र आहेत, माझ्या मित्राचा जीव वाचला पाहिजे. आणि असे बाळा राणे जे कोण जिल्ह्यामध्ये आहेत ना, त्यांना अशा यातना ह्या व्यवस्थेनं देऊ नयेत. व्यवस्था सुधारावी हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. तर त्यांना जे काही सुविधा लागणार आहेत, जर का व्यवस्थेनं मनात आणलं ना, तर त्या सुविधा देता येऊ शकतील. आता जे काही वैद्यकीयदृष्ट्या उपाय करणं आपल्या हातामध्ये आहे, आपल्या म्हणजे आम्हा सिंधुदुर्गवासियांच्या, या जिल्हा रुग्णालयाच्या, या महाविद्यालयाच्या, जे कोण वैद्यकीय क्षेत्रातले अव्वल लोक आहेत त्यांनी आपल्या परीनं कसोशीनं प्रयत्न करावेत, जेणेकरून ज्या सुविधा आज बाळा राणेंना आवश्यक आहेत त्या त्यांना मिळोच, त्याबरोबर इतरांनाही लवकरात लवकर मिळो. मित्रांनो, मला एक सांगा, cancer झाला आहे, बऱ्यापैकी पेनिंग होतं आहे, पण या पेनिंगकडे दुर्लक्ष करून जिल्ह्यातील इतर व्यक्तींचं पेनिंग, त्यांना होणाऱ्या यातना ह्या डोळ्यासमोर ठेवून बाळा राणे हे उपोषण करतायत. आता एक कौतुकास्पद म्हणावं, अभिमानास्पद म्हणावं का लाजीरवाणी गोष्ट म्हणावी, मी संभ्रमात आहे. मला एकच वाटते, बाळा राणेंचा जीव वाचला पाहिजे, त्यांची तब्येत व्यवस्थित ठीकठाक झाली पाहिजे. आणि मी बाळा राणेंना ह्या सर्व व्यवस्थेला विनंती करतो, सर सलामत तो पगडी 50, लवकरात लवकर ह्या मुद्द्यावरती तोडगा निघू देत आणि आरोग्य यंत्रणा बाळा राणेंसाठी उचित पाऊल उचलेल अशी आशा व्यक्त करतो. आम्हा सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या व्यक्तींना यापुढे अशा प्रकारचं कोणतंही आंदोलन करण्याची, सांगण्याची वेळ येऊ नये ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबवतो. धन्यवाद.